रामकृष्ण हरी. सार्थ श्री dnyaneshwari अध्याय पहिला, ओवी क्रमांक दोनशे त्रेचाळीस ते दोनशे पंचेचाळीस. जैसे काष्टे काष्ट मथिजे, ते तवरही एक उपजे, तेने काष्ट जात जाळीजे प्रज्वळलेनी, तैसा गोत्रींची परस्परे जरी वध घडे मत्सरे, तरी तेने महादोषे घोरे कुळची नाशे. म्हणून येणे पापे वंशज धर्मू लोपे, मग अधर्मची आरोपे कुळामाजी. अर्थ, ज्याप्रमाणे लाकडावर लाकूड घासले असता तेथे अग्नी निर्माण होतो, तो अग्नी भडकला म्हणजे सर्व लाकडांना जाळून टाकतो, त्याप्रमाणे एका कुळातील लोकांनी मत्सराने परस्परांचा नाश केला तर त्या मोठ्या दोषाने कुळाचाच नाश होतो. म्हणून या कुलक्षयाच्या पापापासून वंश परंपरागत कुलधर्माचा लोप होतो आणि मग त्या कुळामध्ये अधर्मच वाढत जातो. रामकृष्ण हरी.